नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. मैत्रिणींनो, बरेचदा आपण बघतो बरं का की माझ्याकडे सतत पोट दुखणारी मुलं येतात, मग सतत कॉन्स्टिपेशन होणारी मुलं येतात आणि त्यांची आम्ही हिस्ट्री घेतली की मला एक प्रामुख्याने हल्ली जाणवतोय गोष्ट म्हणजे की हल्ली मुलांचं ना बिस्किटं किंवा ब्रेड किंवा पाव किंवा खारी किंवा टोस्ट किंवा म्हणजेच मैद्याचे पदार्थ खाण्याचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. आणि मग मला सांगतात कसं की सकाळचं काय द्यायचं, आम्ही चहा बिस्किट देतो बरं का, आणि तो नाही हो डॉक्टर, अतिशय हट्टच करतो, रडून गोंधळ घालतो, पण बिस्किट देतो. मैत्रिणींनो, आज थोडक्यात आपण बघूया की या बिस्किटांचा परिणाम तरी काय होतोय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, बिस्किटांमध्ये रिफाईंड फ्लावर म्हणजे मैदा आहे ना, त्याच्यात फायबर घटकच नाही आहे. त्याच्यामुळे होतंय काय की त्याच्यामुळे इंटेस्टाईनला गतीच मिळत नाही, फायबर मिळत नाही आणि अर्थातच कॉन्स्टिपेशन होतंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या मैद्यामुळे कॉन्स्टिपेशन झाल्यामुळे काही मोठे इंटेस्टाईनमध्ये जखमा होण्याचे प्रकार असतात, त्याच्यामध्ये मोठे आजार होण्याचे मुलांना पुढे जाऊन व्हायचे प्रकार असतात. लहानपणापासून जर तुम्हाला हेच एक्सपोजर मिळालं तर अर्थातच या मुलांना पुढे मोठे जाऊन हा आजार होण्याचा संभव असतो. तर तो एक मुद्दा झाला. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की फायबर न गेल्याने कॉन्स्टिपेशन होतं, पण त्या फायबरमध्ये ना कोलेस्ट्रॉल शोषून घ्यायची क्षमता असते, त्या फायबरमध्ये फॅट तुमचं जखडून ठेवायची क्षमता असते. तर अर्थातच हे असले प्रकार होत नाही. त्याच्यामुळे काय होतंय, अनुषंगाने ओबेसिटी म्हणजे स्थूलता वाढायला लागलेली आहे, शुगर कंट्रोल प्रॉब्लेम येतात. हल्ली लहान मुलांना लवकर लवकर डायबिटीज होताना दिसतोय आपल्याला. आणि त्याच्यात बाकीच्या फॅक्टर्सची भर आहेच आहे, म्हणजे ज्याला आम्ही एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स म्हणतो ना, की बाबा जेनेटिक आहे, कोविडनंतर काही मुलांना आम्हाला डायबिटीज झालेलं दिसलेलं आहे. तर अशी ही कारणं तर आहेतच, पण त्याच्यात भर आपण आईवडील म्हणून मैद्याची का घालावी, तर हा एक महत्त्वाचा मुद्दा झाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मैद्यामुळे प्रचंड प्रमाणात ॲलर्जीज यायला सुरुवात होऊ शकते. एक म्हणजे तुमच्या स्किनवर रॅशेस यायला लागतात, पण त्याच्या बरोबरीनं आपल्या मेंदूचं काय, ते आम्ही ह्याला म्हणतो ना की बिस्किटं खाण्याने, चॉकलेट्स खाण्याने असे पटकन स्पाइक्स होतात मेंदूला. आणि हल्ली ना हायपर ॲक्टिव्हिटीचं प्रमाण जास्त दिसतंय, दात खराब होतात ती गोष्ट वेगळीच. तर इतकी सगळी नुकसानाची यादी असताना आपण हा त्यांना खाऊन द्यायचा का आणि त्यांच्या हट्टाला आपण बळी पडायचं का? तर आजपासनं चला आपण एक पण करूया बरं का, की घरामध्ये बिस्किटं आणायची नाहीत आणि घरामध्ये बिस्किटं जरी आजी आजोबांसाठी थोडी आणली तरी अजिबात करून देऊ नका मुलांना सेवन असं म्हणलं की थोडंसं कुठेतरी ते बिस्किट देणं होणारच आहे.
तर मैत्रिणींनो, सोशल मीडिया एक ब्रह्मराक्षस आहे, पण हा रिफाईंड फ्लॉवर जे आपल्याला आपण अल्ट्रा प्रोसेस्ड फूड म्हणतो ना, आपल्या जगात आलेला आहे, तो एक मोठा ब्रह्मराक्षस आहे आणि त्याला आपण जिकरीनेच त्याचाच आपल्याला सामना करायला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्समध्ये अवश्य कळवा. काही असेच तुम्हाला अजून चर्चेला मुद्दे हवे असतील, जर काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये अवश्य कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.